शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाची लोकसभा निवडणुकीची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नाशिकचं वातावरण आता चांगलंच तापलंय. राजाभाऊ वाजेंना उमेदवारी मिळाल्यानं इच्छुक असलेले विजय करंजकर नाराज आहेत. मात्र त्यांना सावध भूमिका घेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची दोन दिवसात भेट घेणार असल्याचं म्हटलंय. त्याचबरोबर काहीच तोडगा न निघाल्यास लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यामुळे आता शिवसेना ठाकरे पक्षाला सांगली, मुंबई पाठोपाठ नाशिकमध्येही डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर वाजेंनी करंजकरांना भेटून समजूत काढणार असल्याचं म्हटलंय.
माझ्या पक्षप्रमुखांवरती माझा विश्वास आहे. मी बोलतो दोन दिवसामध्ये आणि काय निर्णय घ्यायचा ते आपण करूया. तोपर्यंत कुणी कार्यकर्त्यांनी असं उतावळं होऊ नये, हीच माझी सगळ्यांना विनंती राहील.
लढणारच ही भूमिका आहे का तुमची? लढणारच ही भूमिका आहे का?
मी सांगितलं लढणार म्हणजे लढणार, चांगल्या चांगल्यांना पाडणार पण. मी सांगतो लढणार म्हणजे लढणार आणि पाडणार.
ते जर म्हटले तर बोलायचं. आता बारा तेरा वर्षापासून आम्ही बरोबर काम केलेलं आहे, त्यांच्या नेतृत्वाखालीच मी काम केलेलं आहे आत्तापर्यंत, त्यामुळे त्यांच्याशी बोलायला मला काही अडचण नाही. आणि मागील महिना जेव्हा आम्ही फिरत होतो तेव्हा संभाव्य उमेदवार ते होते, तर त्यांचा मी प्रचार करत.